बेडरूमचं इम्पॉर्टन्स असं आहे की बेडरूममध्ये आपण काय कार्य करतो तर आपण झोपतो.
बरोबर.
झोपणं म्हणजे काय, आपली बॉडी, आपलं शरीर जेव्हा दिवसभर थकून येतं कामावरून, काय काम करतोय आपण, आपण स्पोर्ट्समॅन आहे, आपण बिझनेस करतोय, मेंटली थकलोय आपण, फिजिकली थकलोय, तर तुझ्या बॉडीला रिकव्हरीसाठी जो टाईम लागतो तो तू बेडरूममध्ये घेतो. म्हणून बेडरूम हे फार अ, आधीपासून म्हणजे विश्वकर्मा प्रकाशजींपासून जे बेडरूम डिझाईन केलेलं आहे त्याच्या प्रत्येक दिशेला काहीतरी इम्पॉर्टन्स आहे. बेडरूममध्ये आपण आपल्या लाईफचा sixty to seventy percent part घालवतो. म्हणजे आयुष्याचे सत्तर ते साठ टक्के ते सत्तर टक्के आयुष्याचे आपण आपल्या बेडरूममध्ये घालवतो. तर कसं, तर दिवसाचे चोवीस तास आहेत, आठ ते नऊ तास आपण झोपतो किंवा पाच ते सात तास जरी झोपलो आपण तरी रुटीन करण्यासाठी बेडरूममध्ये कोणतं ड्रेसिंग रूम असतं, वॉशरूम असतं, बाथरूम असतं. तर बेडरूममध्ये आपण सगळं काही करायला आपले बारा तास जातात. जॉब आपला आठ ते नऊ तास, मॅक्सिमम दहा तास, ट्रॅव्हलिंग दोन तीन तास, तर आपला मॅक्सिमम पार्ट हा बेडरूममध्ये जातो. त्याच्यासाठी बेडरूम हे फार इम्पॉर्टंट आहे तुमच्या बॉडीच्या रिकव्हरीसाठी, तुमच्या सक्सेससाठी, तुमच्या सक्सेससाठी, तुमच्या आयडियाज, तुमचं बिझनेस, तुमचं ग्रोथ, तुमचं जे काय ग्रोथ आहे फायनान्शियली आहे, तुम्हाला जे काय कामात डिले होत आहे, तर त्याचं बेडरूम हे फार इम्पॉर्टंट रोल प्ले करतो तुमच्या आयुष्यामध्ये. तर तसे सोळा दिशा जशा आपण ऐकल्या तर सोळा दिशा जशा आहेत, तर सगळ्यात घातक बेडरूम, सगळ्यात डेंजर बेडरूम जो माणसाला मोठे मोठे आजार देऊ शकतो तो आहे दक्षिण नैऋत्याचा. दक्षिण नैऋत्य ती सगळ्यात घातक दिशा आहे. ती तुम्हाला बँकरप्ट करू शकते, मोठमोठे आजार देऊ शकते आणि वाईट नशेला पण लावू शकते.
दक्षिण नैऋत्याचं बेडरूम.
दक्षिण नैऋत्य, हां, त्याला
सर म्हणजे मग ते अ, जे आपलं घर आहे, समजा फ्लॅट आहे किंवा घर आहे, तर त्याच्या दक्षिण नैऋत्यला ना, त्याच्या मिडल पॉईंट पासून जे काढतो आपण.
हां, मिडल पॉईंटपासून दक्षिण नैऋत्य.
ठीक आहे, ठीक आहे.
इंग्लिशमध्ये सांगायला गेलं तर south west, south of south west.
okay, Okay.
इंग्लिशमध्ये सांगायला गेलं तर साऊथ ऑफ साऊथ वेस्ट आणि मराठीत दक्षिण आणि नैऋत्यच्या मधली जागा.
ठीक. हां, दक्षिण आणि नैऋत्याच्या मधली जागेत जर तुमचं बेडरूम असेल तर
तिकडे तुमचा बेडरूम असेल, तुमचा बेड असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम्स येणार, सगळ्यात घातक.
येणार. बरोबर.
आता तुम्ही ऐकलं असेल नैऋत्यला मास्टर बेडरूम असावा.
हं.
जर तुम्ही ऐकलं असेल की नैऋत्यला मास्टर बेडरूम, मास्टर म्हणजे कोण? घरातला मुख्य माणूस, सगळ्यात मोठा.
हं. बरोबर.
तर का तर नैऋत्यलाच का? तर नैऋत्य ही वास्तूच्यानुसार, शास्त्रानुसार स्टेबिलिटीची जागा आहे. तर माणूस एक एज नंतर रिटायर झाल्यानंतर आपण म्हणतो नाही, नाही आता शांत राहावं. आपण म्हणतो की आपली आजी आहे किंवा आपली आई सिक्स्टी एज झाली, आपले मम्मी पप्पा, की आपण म्हणतो की आपल्या आईवडिलांना आता आराम असावा, स्टेबल राहावं, आराम करू दे त्यांना. म्हणून नैऋत्य ही मास्टर बेडरूम यासाठी घरातला मास्टर, घरातला मास्टर म्हणजे मेन, जो सगळ्यांना गाईड करतो, जो सिनियर आहे घरामध्ये.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
जर तो माणूस नसेल तर म्हणतो ना की आपण ओनर आहे, तो नैऋत्यला चालेल झोपला तर.